हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. मी आज रक्षाबंधनची नवीन रेसिपी बनवणार आहे. जरी तुम्हाला ब्लॉग जरा उशिरा येईल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट जरूर करा. आता बनवणार आहे मी सध्या नाश्त्यासाठी. मग छोटासा स्नॅक्स म्हणा ना, एक छान रेसिपी म्हणा, 5-10 मिनटानं लगेच बनणारी रेसिपी आहे. आणि कसं हे सगळ्याला आवडते, लेकरांना तर फार आवडते आणि 5 मिनटात होते. आपल्याला बी टेन्शन कोणत्या गोष्टीचं राहत नाही. ह्याला झंझट एवढं करा तेवढं करा काही नाही. 5 मिनटात बनणारी आणि सगळ्याला आवडणारी आहे. आता दुपारून आहे दुसरा स्वयंपाक. मी बनवणार आहे दुपारून चांगलं गोड वगैरे काही. आणि आता सध्या नाश्त्यासाठी बनवणार आहे. आता वाजले 7. मग लवकर बनवण्यासाठी लेकराच्या हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट जरूर करा. तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहू द्या. खूप छान सपोर्ट भेटत आहे. छान छान कमेंट येत आहेत. मी हर एका कमेंटचा रिप्लाय देत आहे. असा एक ब्लॉग बनवणार आहे की मी हर एका ताईंचं किंवा ज्यांनी कमेंट केले त्यांची नावं घेणार आहे. जरी जरूर कमेंट जरूर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अंश करत आहे मला मदत. बघा, कांदे कापताय. आता हे सुशीला बनवायचं आहे. सुशीलासाठी शेंगदाणे घेतले, डाळवा घेतला आहे, पुन्हा नंतर कांदाही कापायला लागलाय आणि हिरव्या मिरच्या, टमाटर. आता झटपट बनवते, तुम्हाला सुशीला दाखवते बनवून. स्टॉप. एवढ्या घेतल्यात लाह्या, चौघासाठी बस होतात. घेतल्या हिरवी मिरची, कढीपत्ता, टमाटर, कांदा. आता कोथिंबीर नाही, कोथिंबीर संपले. कढई ठेवली तापायला, गॅस लावलाय आणि शेंगदाणे, डाळवा आणि खडे मसाले सगळे, खडे सॉरी सॉरी हळद, मीठ आणि झालं. स्टॉप. मला घ्यायचं भिजवून छान. दिसले? गो.
जरा वर वरी मोबाईल. बस ठेवा. इकडे धरा थोडीशी जिरे मोहरी, कढीपत्ता, जवळ आहे की.
काम झालं का? डेला पाठवलं.
असं झालं भिजून, असं पूर्ण पाणी निघतलंय. काहीच नाही, पाणी वगैरे काहीच नाही. हो का, हो का, असं झालं भिजून. आता हे टाकायचं ह्याच्यात. असं झालंय. आता हे झाकून ठेवते, 5 मिनिट वाफ देते. झाला आहे सुशीला. कसा वाटला ते सांगा.